या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरातील श्री गुरुदेव संगीत विद्यालयाच्या वतीने संगीत क्षेत्रामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळ्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर जांभळे मॅडम लाभल्या. मॅडम, काय सांगू शकाल, आज कार्यक्रम झाला, काय सांगू शकाल?
श्री गुरुदेव संगीत विद्यालय इथे आज अ, अ, कविता दीपस्तंभ कविता संग्रह अ, सौ मंदा फुकमारे यांच्या यांचा आहे. या याचा आज इथे उद्घाटन करण्यात आलं. सोबतच अ, संगीत विद्यालयामधील विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले त्यांनी परीक्षा प- उत्तीर्ण केल्याबद्दल. आणि इथे खूप सुंदर संगीत शिकवलं जातं. श्री भोजने सर इथे संगीत शिकवतात. तर इथे येऊन खूप आनंद वाटला आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आपल्यासोबत श्री सौ मंदाताई फोकमारे मॅडम आहेत. झाला मॅडम, काय सांगू शकाल, आज तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, काय सांगू शकाल?
आज माझ्या चौथ्या काव्यसंग्रहाचं दीपस्तंभ या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे या मान्यवरांच्या हस्ते आणि हा दीपस्तंभ हा माझा चौथा काव्यसंग्रह आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आज घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश होता की संगीत क्लासच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करणे, कारण या वर्षाचा जो निकाल आहे तो शंभर टक्के लागलेला आहे आणि सर्वच विद्यार्थी त्यामध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेले आहे आणि यातच माझ्या काव्यसंग्रह देखील मी मान्यवरांना देत आहे. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाला डॉक्टर अरविंदजी बटगरे सर आहे. सर, काय सांगू शकाल, तुम्ही त्यांना कला सादर केली, काय सांगू शकाल सर?
आज अ, श्री गुरुदेव स संगीत महाविद्यालय याच्यातला जो कार्यक्रम झाला सर्टिफिकेट वितरणाचा, तो खरंच अ, खूप चांगला आणि माणसाच्या जीवनात ही कला असायलाच पाहिजे. संगीत असा एक अ, साधन आहे आपल्याकडे की संगीत ज्याच्याकडे आहे तो कधीच एकटा राहू शकत नाही. आणि सर सरांना एकटं न राहण्याचं शिकवणं सुरू केलं आहे सरांनी, बहुतेक सरांना सगळ्यांना संगीत शिकवून. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा की खूप मोठे व्हा, संगीतात आपलं नाव मोठे करा. आणि अ, फोकमारे मॅडमचं हे अ, चौथं ना मॅडम, चौथं प्रकाशन. मॅडमचे तिन्ही माझ्याकडे आहे, आधार, दीपस, अ, भाषा भगिनी, काव्यांजली. मॅडमला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं सुद्धा.
आपल्यासोबत अ, प्रसिद्ध कलाकार शेटिये सर आहे. काय सांगू शकाल सर, आज जितेंद्र तुम्ही कला सादर केली, काय सांगू शकाल?
कला ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतेच. ती थोडीफार कुणाच्या कोणी त्याचा म्हणजे साधना करून ती बाहेर काढतो, तर को कोणी तो लपवून ठेवतो. पण या श्री गुरुदेव संगीत विद्यालयामध्ये जे भोजने सरांच्या माध्यमातून सुरू आहे, त्या संगीत विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा जो निकाल लागला तो खरोखरच उत्कृष्ट असा निकाल लागलेला आहे. शंभर टक्के जवळपास निकाल झालेला आहे. आणि या निकालाच्या दरम्यान मंदाताई फोकमारे यांचं दीपस्तंभ हा काव्य संग्रह प्रकाशित झालेला आहे. तर मी गुरुदेव संगीत विद्यालयाला श्री भोजने सरांना आणि मंदाताई फोकमारे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री गुरुदेव संगीत विद्यालयाचे सर्वसर्व श्री भोजने सर आपल्यासोबत आहे. सर, आज तुमच्या विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र वितरित झालं, प्रावीण्य प्राप्तमध्ये तुमचे विद्यार्थी आले. एक अ, कला क्षेत्रामध्ये आपले एक वेगळी ओळख आहे, काय सांगू शकाल सर?
आज खूपच छान कार्यक्रम इथे आम्ही आयोजित केला होता आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना या संगीतमध्ये गायन असो, तबला असो, हार्मोनियम असो, या विषयामध्ये प्रोत्साहन मिळण्यासाठी आम्ही सर्व हे वरुड भागातील जे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आपापल्या क्षेत्रातील ज्येष्ठ श्रेष्ठ ते व्यक्ती आहे यांना आम्ही इथं बोलावलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटले, जेणेकरून या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांनी त्यांची यशस्वी वाटचाल अशी नेहमी चालू ठेवावं असं मला वाटते. आणि खूप खूप धन्यवाद, सर्व माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. धन्यवाद.
खरंच जीवनामध्ये कलेला फार महत्त्व आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये सोबतच कला कला क्षेत्रामध्ये सुद्धा आवड असणं फार महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत काही अ, शिक्षक वृंद आहे, काय सांगू शकाल सर आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
आजचा कार्यक्रम जो आहे तो अ, गुरुदेव संगीत यांच्यातर्फे आयोजित होता आणि याच्यात नुसतं मला समजलं की प्रमाणपत्रच वाटप आहे, परंतु हा जो प्रोग्राम झाला अनपेक्षित आणि या ठिकाणी कला ज्या सादर केल्या त्या छान होत्या. आणि मी सुद्धा या संगीत विद्यालयाचा एक ज्येष्ठ विद्यार्थी आहे. मला साडेदहा वर्ष आता होत आहे रिटायर होऊन, पण तरी मला मागच्या वर्षीपासून मी याला जॉईन झालेला आणि संगीत काय असते, आजन्म विद्यार्थी असतो आणि म्हणून या ठिकाणी मी जॉईन झालेलो आणि मला खूपच आनंद झालेला आहे.
आपल्यासोबत पहा, आपण पाहू शकता आज जे भोजने सरांच्या बॅचमध्ये लहान विद्यार्थ्यापासून तर ज्येष्ठ विद्यार्थ्यापर्यंत विद्यार्थी आहेत. आपल्यासोबत मॅडम आहेत, त्यासुद्धा नोकरीवर आहेत, परंतु त्यांनासुद्धा शिक कलेची आवड आहे. मॅडम, काय सांगू शकाल तुम्ही?
अ, मला ह्या संगीत विषयाची लहानपणापासूनच आवड होती, शिक्षण चालू असताना. पण आता काही कसं त्यावेळेस काही क्लास नव्हते, काही कसं मग ते कला असल्यामुळं कधी ना कधी आपल्यात वर येतेच. तर मी सहज सरांच्या क्लासमध्ये आली आणि सरांनी मी म्हटलं, सर मी परीक्षा देत नाही. सरांनी मला परीक्षेला बसवलं. मग पहिल्या वर्षी पास झाली, दुसऱ्या वर्षी पास झाली, तिसऱ्या वर्षी पास झाली आणि आता चौथं वर्ष आहे. चौथ्याही परीक्षेत पास झाली. ते फर्स्ट क्लासमध्ये. <laughs> घर सांभाळून, नोकरी सांभाळून, नातू सांभाळून. आणि बाबासाहेबांनी म्हटलंच आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. मी शिक्षणसुद्धा लग्नानंतर केलं.
आपल्यासोबत उमेश काळे सर आहे, काय सांगू शकाल सर?
आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांचे प्रशस्तीपत्र वाटप, मार्कशीटचं वाटप गुरुदेव सेवा गुरुदेव संगीत विद्यालयामध्ये पार पडलेलं आहे. मला हे सांगायचं या निमित्तानं की मी शहाण्णवपासून संगीत या म्हणजे क्लास लावण्यासाठी प्रयत्न केला होता. म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा नोकरीवर ला म्हणजे नोकरीवर लागलो त्यावेळेसपासून वरुडला त्यावेळेस जे कोणी समजा संगीत शिक्षक होते, मी दोन तीनही क्लासमध्ये संगीत शिकण्याचा प्रयत्न केला. मला आज या निमित्तानं हे म्हणावंसं वाटते की मागील काही वर्षापासून सर या ठिकाणी मोर्शीवरून अपडाऊन करून ही सेवा देत आहेत. खरोखर या ठिकाणी वरुडमध्ये ही जी संगीत विषयाची पोकळी होती ती सरांनी खरोखरच पूर्ण केली आणि त्यांचा हा उत्साह बघून आणि माझी मुलगीसुद्धा स्वराली ही या क्लासमध्ये जॉईन झालेली आहे. तर हे सांगायचं आहे की जीवनात माणसाला एखादी कला आपल्याजवळ अंगीकारणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण कला ही माणसाचं जीवन सुकर आणि आनंदी तर करतेतच, पण सोबतच आपल्या जीवनातला जो एकांत आहे, ज्या दुःखद भावना आहे, तर त्याला नेमकी वाट मोकळी करून देऊन आपलं जीवन आनंदी आणि प्रफुल्लित करण्याचं काम संगीत करीत असते. आणि म्हणूनच प्रत्येकानं आजच्या या कार्यक्रमातून जो संदेश दिलेला आहे की प्रत्येकानं आपल्या जीवनात एक कला अंगीकारली पाहिजे की जेणेकरून आपलं जीवन हे प्रफुल्लित आनंदित होईल. धन्यवाद.
आपल्यासोबत अ, याच संगीत विद्यालयाची विद्यार्थिनी प्रिया चंबोळे आहेत. ती सुद्धा संगीत विद्यालयामध्ये संगीत क्षेत्रामध्ये प्रथम क्रमांकाला. काय सांगशील? जर सत्कार झालास, काय सांगशील?
मी प्रिया अभिलाष चंबोडे. ॲक्च्युली माझी लहानपणापासूनची इच्छा होती की संगीत क्लास केला पाहिजे आणि मी स्वप्नातच स्टेजवर पण गात होती आणि मी असा विषय घरी मांडला माझ्या मिस्टरांसमोर आणि त्यांनी म्हणजे मला जसं प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतात तसं क्लासला आणलं. आम्ही माहिती काढली भोजने सरांचा क्लास कुठे आहेत आणि आलो आणि इथे येऊन बघतो, इथे तर रोजच असं मोटिवेशन जसं आपलं वाढतच गेलं. सरांचे आम्ही तर चर्चा पण करतो की सरां इतकं नॉलेज तर कोणालाच नाही आहे आणि खूप छान शिकवलं, खूप छान गाईड केलं आणि त्याचाच रिझल्ट असा लागला की आज फर्स्टपेक्षाही चांगल्या पर्सेंटेजनी आम्ही पास झालो. बस, thank you sir आणि thank you my family, जे मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी अ, आजन्म विद्यार्थी बनून राहावं. आज आज या या संगीत विद्यालयामध्ये लहान व वयापासून तर ज्येष्ठ व ज्येष्ठ नागरिकांमध्ये विद्यार्थी आहेत. आणि खरोखर आजच्या या श्री भोयर सरांना करावं तेवढं कौतुक कमी आहे त्यांचं, कारण की त्यांच्या संगीत विद्यालयामध्ये लहानपणापासून तर मोठे ज्येष्ठ नागरिकसुद्धा यांचे विद्यार्थी आहे आणि सर्व विद्यार्थी डिस्ट्रिक्टमध्ये पास झाले, त्यांना त्यांचाच क- कौतुक होत आहे आणि असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणे सब प्रवीण सारखं Chudamani News Portal.